रिपोर्टर विशेष पद्रान हा नितिक्षा गावकर तुमचे सगळ्यांचे स्वागत करता आता उभे असा कलंगूट हा कलंगूट हा श्री शांतादुर्गा नानोटकर कलंगूट करीन या देवस्थानाच्या प्रांगणात आम्ही उभी असा या प्रांगणान हांगा सिवेज प्लांट घालपाचो सरकारान हांगा निर्णय घेतिल्लो असा बट गावच्या लोकांचो प्रखर विरोध असा हो प्लांट गा कारण ही जागा जी आसा ती देवीची जागा असा आणि देवी ही नवसाक पावता अशी देवता हांगा मानली गेली आसा त्या देवतेक आणि ह्या जाग्यान हो सिवेज प्लांट जावचो न्हू त्या खात सगळे गावचे लोक येवन त्यांच्यानी प्रखर विरोध आसा आणि आज हांगा त्यांनी बैठक घेतिल्ली असा आणि तो सिवेज प्लांट असा तो ते हांगा कशेच जावपाक दिवचे ना आणि जो दर तो प्लांट हांगा जायत जाल्यार देवी तेका पळोवन चला तर आमी पळोवया ग्रामस्थ ह्या देवीच्या जागे बद्दल किदें सगळ्यांक अशें जेन्ना आमी उलो करता तेन्ना तुमी खूब सपोर्ट दिलो आहा तुमकां लागून आमचे हे हांगा आजून पासून उपयता आनी आमी सगळे जाण मेळून कोणाक करूंक दिवया नाका इतलो तुमचे कडेन हांव सगळे कडेन उपकार मागता आणि तुमच्या उपकाराचे आम्ही सगळ्या फळे सरताले इतके सांगून हा माझे दोन शब्द सोपयता ज्येष्ठ म्हणून सगळ्यां एक्सपिरियन्स जो हंगासर मनीस असा आमचा एकनाथ नागवेकर मागता ते हा दोन उतरा ह्या प्रोजेक्टात जायकाचो प्रोजेक्ट आता सात स ती सात वर्सां झाली दिसता धुल्लो खायता आणि आमच्या तोंडात सगळे धुल्ल्यो आणि जी पायपा फोडून फोडून जी घातल्यात तेतूंतल्यान जे आमक प्रदूषित असे उदके उदकची सप्लाय त्याचे अवलंबून जाय हो जो जो प्रोजेक्ट जो घातला सरकारन त्याच्याबद्दल आमचे दुमत मत काय ना प्रोजेक्ट जायच हो डिव्हलपमेंट डेवलॉपमेंट आणि ह्या ह्या सुरवात आम्ही आमी सुरवातपासून त्या त्याचं स्वागत केलं ह्या जायगा जायगा प्रोडक्ट या परंतु तो कसो घालचो खंय घालचो हे हे समोर केन्ना केली ना आमकां दुःख दिसता आम्ही पावित्र राखतात देवाचे देवीचे दौळचे आमी पावित्र राखतात आणि त्या पवित्र्य राखपाचो ज्या सुवाते पावित्र राखूंक जाय त्या सुवातेर घाणीचे साम्राज्य हांगा तुम्ही पसर तुमचो प्रयत्न हे कितें सगळ्या कोविडच्या सगळे आणि हांगा सगळे सगळ्या पंपींग जातले हे अर्थ किरे हे आमचे आम्ही बऱ्यापणाचा तांदूळपणाचा असो फायदा तुम्ही घेऊ सरकाराक सरकार नम्र विनंती आहात कमिटी माझी नम्र विनंती आहात आणि दुसरं जाग्याचे शिफारस तुम्ही करू नका आमकां असली घाणीच्या देवीच्या स्थळान देवीच्या स्थानांत ही घाणीचा प्रोजेक्ट नाका हा ना हांगा जर ऑफिस आसलें वेगळो भाग आसलो तुमच्याकडे जागा डोंगरांनी जागा बनलेल्या शेतात तुमच्याकडे आहात कोमी कु, दादीचे सरकारी सरकारी कोमी तुमच्याकडे जागा असतात थंय वचात आणि निदान तरी या पातकान पडू नका देवीच्या नावाच्या जाग्यान ही घाण करपाच्या या पातकान पडू नका त्याच्या परिणाम प्रत्येकाक भोगचे पडटाले इतकेच तुमका इशारो दिता आणि आयात थांबता आमचो सामको फुल हेचो प्रोटेस्ट मारून निशेद नोंदून सरकारान दोळे उघडचे डिपार्टमेंटान दोळे उघडचे आणि कॉन्ट्रॅक्टर कोणा जाय का फायका हा पण त्याने दोळे उघडचे आणि कृपया हात जोडून तुम्ही नम्र विनंती करता ह्याचो दुष्परिणाम तुमका भोगचो पडतलो आणि ह्याच्या परिणाम तुमकां भोगचे पडटले तुमका खबर ना ही आदी शक्ती शांतादुर्गा देवस्थानची जागा इतक्याच लक्षांत राह देव बरे सगळ्यांक तुमच्या नावान देव बरें करूं म्हणटा आणि म्हाका उलोवंक दितल्यांच्या नावान काळजांसान देव बरें करूं म्हणटा जेव्हा व प्रोजेक्ट हंगाम हडप्रकार पंप स्टेशन या जग्यावर कोणाक खबर नाशली आयो लोक हंग जमला आणि ही खबर कोणाक पोहोक दिन हजार बारा दोन हजार तेरा हे कोमेस करणा इतकी आसा घरां आणि या घरामध्ये ते कॉमेस केले आणि जेव्हा आम्ही हे व्हिडिओ घालून लहान भरग्यां रस्त्यावर दुन बाबा या भुग्यांचा की या भो फ्युचर काय म्हणून आणि आमक घ उपरात हरमरची दोन तारखेर हंगर करू लागले आणि त्यांना या देवस्थानीचे मेंबर या जग्यावर येले झेमरचे तीन तारखे गेल्या वर्षा आणि तीन वर्सा येल्या उपरात हर आमचा गावचा एम एल एचं व जायको इंजिनिअरिंगला आणि त्यांना इंजिनिअर येल्या उपरात ह्या घरांनी सांगले की आपण तुमक नक सांगा आपण तुमकता पण हा एकच विचारूक सोता तुम्ही आमच्याकडे उतरले शे माशेन वतता म्हणून तुम्ही किराक छे माशन तुवें आमकां शे ते म्हणता हा म्हणजे आमकां शे वतियांक व्हरोंक मान पूण पण जेन्ना आमी सांगले बाबा हांगा फुरीस हा हा आणि देवस्थानचे भाग इतके बरें भाट ज्या जागा तू नाका झाले किद्या कशे करता म्हणजे कमी चालले इतली म्हणजे शेतां हांगा सरले काडान मातशी शेतां म्हणून शिफ्ट कर हे ताका सांगले कितले दोंगर आसा शेतां आसा करून जाचे हे तुज्या कडेन जायना तर ना म्हणलो ते शेतान व्हरूंक जायना तेन्ना ताका विचारले हांवें तुजे कडेन तें तर शेतान व्हरूंक जायना जाल्यार टँकराचो तो भू शेतान सोडूंक जाता काय म्हणून चल्ला ताका तर तो म्हणलो ना तशें करूंक जायना पूण आयज ह्या जाग्यार अशें घडचें न्हू आनी येवचें न्हू एकाच हेच्यानूच पावर आसा एका जागो नवो सोडून शेतान खूप जागे सोडून ह्याच्यान हांगा शिफ्ट करून दुसरे कोडे व्हरो येता हो शेतान घालता कित्याक ह्या गांवच्या लोकांक कोणाकूच त्रास जायना तसो हेच्या मोनान बरो लक्षण घेवन आनी ह्या गांवचे पोरजे पासून तेणें बरें तें करून चितूंक गांवच्या लोकांक दूख जायना तसले चितून बरें तें करून हेचें मन उजवाडूंक ही म्हाजी दोन तरी हांव सोंपयता आनी म्हणटा देव बरें सर्वांना नमस्कार मी हिंदू जनजागृती समितीतर्फे शुभा सावंत आणि नानोडा शांतादुर्गा मंदिराचे भाविक पण आहे मुख्य म्हणजे इथे जी या जागेमध्ये जे सिवेज प्लॅन घालायचं निर्णय घेत आहेत तर त्या निर्णय अगदी चुकीचा आहे कारण की ही मंदिराची जागा आहे आणि मंदिराची जागा म्हटल्यानंतर तिथे जे काही पावित्र्य आहे तर ते सांभाळलं गेलं पाहिजे तर ते पावित्र्य जर नष्ट होणार असेल कुठलीही इथं वास्तू जर बांधणार आहे आणि त्यामुळे मंदिराचं जर पावित्र्य नष्ट होणार आहे त्या जागेचं काहीतरी सायटिटी आहे ती जर खराब होणार असेल तर मग त्या दृष्टिकोनातनं इथे जे काही बांधणार आहे तर त्याला ते करू नये आणि दुसरी गोष्ट म्हणजे पर्यायी जागा दिलेली आहे असं नाही आहे की तुम्ही इथे बांधूच नका तुम्हाला पर्यायी जागा पण दिलेली आहे आणि त्या जागेमध्ये सुद्धा कुठल्याच गोष्टींचं बंधन नाही आहे किंवा काहीतरी नवीन क्रॉस किंवा काहीतरी नवीन मागणी केलेली आहे असं पण नाही आहे म्हणजे एक न्याय्यदृष्टीने पण पर्यायी व्यवस्था दिलेली आहे तर त्याबद्दलचा जो विचार आहे ना तो करणं अपेक्षित आहे आणि इथं ही सगळी जी वस्ती आहे तर त्या वस्तीवरती पण काय परिणाम होणार आहे तर त्याचा पण विचार इथं केला पाहिजे इथे जी लोकं राहतात तर त्या लोकांना इथं जेव्हा असं सिवेज प्लांट ये येणार आहे तर त्यांच्या आरोग्यावरती काय परिणाम होणार आहे तर याचाही विचार केला जाणं महत्त्वाचं आहे तर तिनेही सूत्र जर आपण बघितली ना तर ही गो वास्तू इथे येऊ नये इथं अशा प्रकारचं सिवेज प्लांट येऊ नये आणि लोकांची इकडची मागणी आहे शांतादुर्गा मंदिराचे जे कमिटी मेंबर्स आहेत त्यांची मागणी आहे विश्वस्तांची मागणी आहे तर त्या मागणीला योग्य न्याय मिळावा असं मला वाटतं कुटुन सेल आय वूड लाईक टू से दॅट वी ऑल द पीपल ऑफ द विलेज हियर आर गॅदर हिअर इफ पीपल आर नॉट इन फेवर ऑफ दिस पंपिंग स्टेशन आय थिंक आर एम एल एज वूड सपोर्टर्स अँड नॉट डू इट ओवर यिअर बिकॉज आय थिंक देर इज अ सोल्युशन फॉर दिस वेन द पंपिंग द स्वेज कॅन बी ट्रीटेड इन द हॉटेल्स विथ सेल्फ All the different hotels when the sewage can be treated. Why is it that a separate pumping station is built over here? And uh, I, I think uh, you should listen to all the people who are objecting to this. When we say that we don't want, earlier also we had said that we don't want this pumping station over here. So, my humble request once again to please look into this matter because there are all people, children living over here and uh, please don't uh, construct this. स्वेज पंपिंग हंगर एकटाय झाला जर आमचा एकूच मुद्दो आणि तो म्हटल्या हांगासर आमकां स्वेच्छ ट्रीटमेंट प्लांट नाका पंपिंग स्वेज ट्रिटमेंट प्लांट आम्ही तर <laughs> नदर मारल्यार हे पण जायकचे स्वेज ट्रीटमेंट प्लांट लेआउट झाला पाऊस नासताना सुद्धा चेंबरातसून आम्ही उदक काढतात बालद्यांनी ते जेन्ना जे ऑपरेट जाऊक ना जर असलो तू जाल्यो जेन्ना ती ऑपरेट जातूच म्हाका दिसना जागो आसतलो म्हणून ती जावन लोकांक लोकांसली दुयेंसां येतली ती आमकां खबर ना दुसरी गजाल म्हटल्यार ही पण जागा आसा ती हुंच्या तुरी देवस्थानांची आता आणि सगळी हंगाय झाल्या सगळे गोंयकार आमी सगळ्या धर्मांना आम्ही रिस्पेक्ट जावं तो हिंदू मुस्लीम मुस्लिम तो कॅथलीक जावं तो सीख ही जागा पळय आसा ती खुयच्या तरी देवस्थानाची म्हणून मौना, मनून या पावल वेला ते फाटी घेवपाक आम्ही आमची विनंती तेच परी ॲक्झिशन तर झाला सुद्धा पासून दिसता सरकारान सरकारन लडसून देवस्थानाची कमिटीन लोक कॉन्फिडन्सान घेवन त्यांचे व्ह्यूज सजेशन घेऊनच हे पाऊल फुडे घेऊनचे देव बरे फाटल्यासून येईल हांगा किद्या खात येईल की आमक कळले की हांगा जी देवस्थान जी जागा हा ती शांतारुवा नानोड्या आमचे जे आमचे कुलदैवत असा कितले कमिटीचे मेंबर येईल आणि त्यांनी आमक सांगले की ही जागा सरकार बळकावून घेऊ शकता बरे किती काम केले झाले काय नजर असले एक वेळ परंतु जी घाण कलमची जो सिवेज प्लांट आहात त्या प्लांट पंप पंपिंग सेंटर हंगाय करू सोदतात तुम्ही देवी दुर्गेची जागा ही आणि त्या जागे आपलं घाणेडू प्रोजेक्ट करू सोतात माती हक्क ना ह्या सरकारची तकली जाग्यात असा काय ना आता कोणी सांगले बघा की तुम्हाला सगळ्यांना कळ की पर्रीकार जे सीएम असो त्या सांगले सांगलेलं की आपण हाय करून आमदाराकडे तक्रार पवली जे कान फुटल्या या आपल्याला लोकांना मातोय ही देवस्थानची जागा असा नो या देवस्थान तू काय घालेस तुझी किए जाते लोक माहिती सांगपाक जायला आणि हा तुमच्या सगळ्यांच्या वतीनं सांगू शकता हो जर आमदारला थोडी तरी अक्कल असा जर ते ह्या प्रोजेक्टाचे व प्रोजेक्ट असा गुंडाळून ते गुंडाची सुवात खैचर घालतो म्हणून तुम्ही या समज असा का ना आता तुम्ही सांगा असा खैतरी कुठली सुवात घेतली धान धोरण सरकारी आहे हा अगर किती बेळाली प्रकरण करपाक जाय तुम्हाला आणि जर तुम्ही जर ऐकला जर दुसऱ्या हा मिनी मिळवून प्रकरण करत हा हे सगळं चॅलेंज करून सांगता जे सगळे उभे राहिले तुमच्या मनात खरी तळबळ दिसता की हे जे घडतं पण ते व्हाट म्हणून आणि जेव्हा व्हाट ते सगळ्यांनी लोकांनी येऊप भस्मारसुराचं वध करो केस चालला किती आम्ही वगैरे राहतो कोणत्या बरं राहतो तुम्ही सगळ्यात देवारी करू म्हणता आणि जो प्रोजेक्ट आहात ह्या प्रोजेक्टात आज सगळ्यांना वडल्या सांगेन येशाच फाटी फुले सगळ्यांना येऊचे पडतले आंगा आमच्या मध्ये काही लोक फूट घालवाचा प्रयत्न करतले त्या फुटीचे काय ऐकू नका आज अडीच पावणे तीन हजार स्क्वेअर मिटर फाट सरकार घेऊ सोदता दुसरं आमच्या आणि अध्यक्षांनी सांगलेला की फुड्याने हजार स्क्वेअर मीटर जागा असा म्हणून त्यांच्या सांगले की खाय हंगा नागला थं घाला पण हा म्हणतात जी पण सरकारची जागा असा आमच्या सरकारने सॉरी कुमळीची ते स्वाधीन होतो तुम्ही पंप सेशन घालाल अंगण तुम्हाला ती स्वाद दिवचे ना आम्ही ही स्वाद दिवचे ना देवस्थानी स्वाद आम्ही दिवचे ना आमचा जीव गेला पाजूक पाडता पण आम्ही सरकार किती ते दाखवतेले असे म्हणून तुमच्या वाटेला सगळ्यांना देव बरं करून सदांच येऊन येऊन हांगा देव जेवण सदांच संघर्ष करता सांगले कितले पाहिजे बरे पाहिजे सांगले हांगा हो गव्हर्मेंट तुमचा प्रोजेक्ट आहात तर हांगा सर ही देवस्थानी स्वाद ही ही देवीची आमची शांतता घेते जे स्वाधीन आज आमच्या देवान शांतता वडले ते देवीक मानता ही देवी सगळी सत्पांची जे जे नकां लोकांना सड वरात आम्ही म्हणा नाका हंगासर खर वरून घालात जाय घालू त्यामुळे खाऊ किंवा खेळू जाई आणि देवस्थानाकडे खाऊ जे तुम्हाला आणि काहीच मिळणार म्हणजे खवस्थान आम्ही खरंच खटूयात ते खंचे देवस्थान जण हिंदू जो कॅथीक जो आम्ही हे करू ना त्या देवस्थान नका लोकांना हंगासर करून दिवचे ना

आम्ही जे का रात्री एक दोन ते एग्री हिंगासून घाण म्हणून हिंगासून शेजारा वेळेला राहू मेळ भुई हे काढप हे काढचे आणि लोकांना इफेक्ट जायना पण ऑब्जेक्शन हे घालपचे न बीजेपी सरकार हा लोकांचे आयकोना आपण जायचं हुकुमशाही लोकां बराबर लोकांना टाईम येणार लोक रस्त्यात येतो लोकांमेंट लोकांना बीजेपी स्वतः घरात हा टामो सगळ्यांना सांगता गोरमेंटात मयकल लोबो लोकांचे आयकोपचे सामान्य सामान्य मनीस म्हटी पोत्त्यात करता तो एक सांगता आणि दुसरे करता त्या बरोबर रिक्वेस्ट हा त्याने चिंते मतीन आणि हिंगासले ते काढून हे व्हाचे आणि जागो हा जो लोकांचे ना थिंगासून इफेक्ट जायचं ना दुस पडत सो ह्या आपल्या सरकारा मागता हे जाता तितले हे ताणे हेचे विचार करचो आणि हिंगा सोयले काढून ते रिमूव्ह करचे म्हणून आयज जी हंगा हो जायकाचं प्रोजेक्ट जे पंपिंग स्टेशन तेंच्यानी प्लॅन केलेले असा त्याला ओपोज करत आता हे पंपिंग स्टेशन किती थोड्यांक पंपिंग स्टेशन किती ते खबर नाचे ना जे सिवेजीची लाईन एक लो लाईंग एरिया जे वता त्या जाग्यार एक पंपिंग स्टेशन घालचे पडतं आणि ते सगळी जी सरावडींग सिवेज त्या लो लाईंग एरियाची सिवेज आह तितली त्या पंपिंग स्टेशन एक्युम्युलेट जाता आणि थंसरसून पंप स्टार्ट करून ते पंप करून ते नेक्स्ट लेवलाचे फे व्हरचं आणि तशी ती गार्बेज आमची सिवेज ट्रीटमेंट प्लांट जो बागान बांधलेला असा थंयसर वयता आता या जी आमची साईट असा ही देवीची जागा एक हिंदू धर्माचे एक सेंटिमेंट असतात देवीच्या कसले जागे कर, कसले कार्य आमचं हिंदू धर्माचं हिंदू लोक आपल्याची सगळे सेंटिमेंट्स धरून हे जागेकडे इतलेच नाही नेले सरावडिंग सगळे कॅथलिक्स असा तांचे कडसून सुद्धा असे आयकून आला ह्या जाग्या जर एक नाल सुद्धा पडलो एक पोय पडली एक चुळे पडले सराउंडिंग लोक आहात पण देवीचे हे मनून ते, ते आत लायना हे जागेक इतके महत्व आता आख्या गावची जी सिवेज हाडून घालत या गॉर्मेंटा कोणी अधिकार दिला या गोव्हर्मेंटने एक चितूक जाय असले बाबा देवीची जागा आहात देवीच्या कार्याक यूज करपाक जाय आसली तांच्यांनी हें प्लॅनींग करूंक जाय आसले बाबा ही देवीची जागा हा हांगा सिवेज पंपिंग स्टेशन घालपाचें ना पण तांकां पडलेलें ना तांकां फक्त एकूच पडलेलें असा की आपणाक जाय ते करपाचें आता बागा सिवेज ट्रिटमेंट जो प्लांट आसा आतची सिवेज सय वयतली खऱ्यांनीच वयतली काय ना एक व्हड क्वेश्चन मार्क प्रोजेक्ट स्टार्ट झाला दोन हजार बारा दोन हजार तेरा आणि जयकांडिंग केले आणि प्रोजेक्ट त्यांच्यानी कम्प्लिशन करतो म्हणून सांगलेले दोन हजार पंधरा तीन वर्सांनी आज सात वर्सांनी हेच्या पहिली आम्ही प्रोटेस्ट केलो जायकाचो पाईपलाईन ते ले करता पण त्या फिजिबिलिटी ना म्हणून कित्याक कागूर आणि ही कोस्टल एरिया हा ह्या ह्या वाढारात बसले कितीशीच हॉटेल्स आम्ही रेजिडेन्शियल एरिया सोडून पण जी हॉटेल्स आज मेक्झिमम सिवेज जनरेट जाता ह्या हॉटेलांसून त्यांना ही सिवेज हो आयज सांग आमचं गार्बेज ट्रीटमेंट प्लांट सांगले त्यांच्यानी वास येऊचा पिकनीक करू आता थंयसर केन्नाय केसू येता पण आज थंयसर आम्ही वयतले तर आम्हाला घेवन घेऊन पडटा भितर सोडिना कित्याक भितर सोडिना थंयसर एकुमिलेशन इतक्या जाल्यार इतली घाण पडलेली तो आमकजांपल पळयलो तर हो जो सिवेज पंपिंग स्टेशन हकांच्या मदीं घातलेले आह पळय हे मॅनेज जातले कशे दिसना आणि हे जर मॅनेज तांचे त्यांचेकडे ह्या वाटरातलं जितलो लोक हा सरावडिंग त्यांना हांगा राव एक दीस सुद्धा पाव जाऊचे गाव सोडून त्यांना वयचो पडटलो एक सिस्टम फेलियर जाय हा त्यांचा रिपोर्ट पळताला बाबा तेच ॲडवांटेजीस किती डिसएडवांटेज हा फक्त डिजएडवांटेजी एक दोनच सांगता हे माझे त्यांच्या रिपोर्टा हो प्रमाणे ते म्हणजे हो एकदा फार्म फेल झालो हो प्रॉब्लेम येऊ येतात पाईपलाईन चोक झाली प्रॉब्लम ये पॉसिबिलिटीज किंवा तुम्हाला खबर असा पाईपलाईन चोक जातली म्हणून ती येईप किती घातल्यात आई सगळ्या जी चेंबर त्यांच्यानी दे बांधल्या कालावधीची सगळी चेंबर आय कोसळात सगळी चेंबरां भरलेली असा सगळी जी पाईपलाईन आय सिवेज कनेक्ट करिनासनाली असा ही सिवेज वतली खं जी पण पाइपलाइन सगळी बोलली हा ही सिवेज एक चांस असा की ही जी सिस्टम आय ती ओवरफ्लो जावपाची चांस असा जर तर इज जायका जो प्रोजेक्ट फेलियर झालो जे आखी टुरिझम जे हा गोवा स्टेट जे टुरिझम म्हणता डिपेंडंट हा टुरिझमचे कालांगूज कांदोले सारखी एरिया जर तर सिस्टम फेलियर झाली जे आखे ट्युरिजम काबार जातलं गोयची इकॉनॉमी काबार जात जे तुमका फिजिबिलिटी या प्रोजेक्टात दिसत ना ते प्रोजेक्ट किती कितले पैसे मोडून करता ओ एक क्वेश्चन फिजिबिलिटी आसपकंटी जाय आम्ही दोन वर्षांनी तीन वर्षांनी पाच वर्षां प्लॅनिंग करीना सिवेज ट्रीटमेंट आम्ही नाका म्हणना पण त्याची फिजिबिलिटी असे प्लॅनिंग केलं जे पायपां घातल्या त्यांच्यानी फुडली पंचवीस ते पन्नास वर्षांची चिंतून त्यांच्यानी प्रोजेक्ट जाय असलो पण आज त्यांचे ते विजन ना त्यांचे विजन फक्त दोन ते तीन वर्षांचे पण तीन वर्षांचं त्यांचे विजन आले ते काबार झाले कित्याक तीन वर्सं ने सात वर्सां प्रोजेक्ट अजून कंप्लिशना पव आणि तरी दिसना प्रॉजेक्ट कम्प्लिशनातला कसं किया खुद टेक्निकल एडवायजर्स म्हणतात की व प्रोजेक्ट फिजीबल ना म्हणून ती पायपलाईन लेट केल्या ती फिजीबल ना पैसे कित्याक म्हणतात गव्हर्नमेंटान लोकांची जी, जी देवीची जागा हा आणि देवीच्या फुडल्यान जो कोण शाणपती करता याच्या पहिली देवीन प्रत्येक जणांना दाखले हा त्याची त्याची जागा दाखली हा आणि देवीच्या फुडल्यान जो शाळपती करता तो सरना आमका दिसता ही देवीची जागा ही देव कार्याक लागून ना बऱ्या कार्याक लागून येऊ जावशी पण नसली घाणीचा प्रोजेक्ट जेव्हा असो घाणीचा प्रोजेक्ट आम्ही राहिला तो आम्ही मागता आख्या गावकाराचं उलो आहात गावकाराचं प्रोटेस्ट आहात आम्ही मागता व घाणीचा प्रोजेक्ट आम्हाला शिफ्ट करचो आम्ही नाका म्हणी ना, ना। तर आम्हाला शिफ्ट करतो पण या जाग्यात देवीच्या जाग्यावर व प्रोजेक्ट येऊपास आम्ही केव्हा दिवचे आपण जे मनोगत अंग घेऊन प्रगट करपचे तो गावकार कोणी आघार येऊन मनोगत जो आसा ही जागा करून त्यांना सांगले की हांगा तुम्ही हो प्लांट तारीख दोर नका तुमच्या आणि तरी असताना त्यांच्यानी एक्शना घातले स्वामीजीने पहिली नो ऑब्जेक्शन ऑब्जेक्शन नो ऑब्जेक्शन घालून त्यांचे त्यांच्यानी ऑब्जेक्शन आपले नो ऑब्जेक्शन दिले आणि इले दे त्यांच्यानी जेव्हा हेलो काम सुरू झाले त्यांना एक कोटाची खैरी एक एक घालू हेजेर आणि काम करून आम्ही सदिच पॉलिटिशना वेळे वेळ पॉलिटिशन पहिले मांजुरा दाखयता आणि दस मार्ग टाईम तेव्हा ते घोटा देत आई मुसेरा देतात मागीर आमट घोटा दिता आणि असं सांगा मांजुरा ऑग तुम काम कोण मांजुरात जा म्हणतात आणि मांजरात कोण होता आणि पयता पण मांजुरात चिग्ता आणि सकल पडता असे नाही हंगास झाले असा आम्ही बारा वर्षांगास काम सुरू झाले असं श्री शांतादुर्गा देवीच्या जाग्यात हे हो प्लांट जाऊक आणि सगळे एक जावट दुसरेकडे व्हावचं आणि तुम्ही सगळे हर दे हा गुरुदास शिरोडकर कळंगुटचा नागरीक कळंगुटेन आम्ही देवी शांतादुर्गेच्या नावार आज बरे रावतात आणि जेव्हा कळंगूट गाव व देवीच्या नावारूच देवी देवीचे जागृत देवस्थान असल्या कारणात आणि देवीची परत एकदा हंगासर कळंगुटीत स्थापना झाल्या उपरांत जे लोक कामधंद्यात कळंगुटीन भयल्यापासून ये ते हंगर आयज बरे रितीन धंदो करून देवीच्या नावार जगतात आणि पूर्वपार पूर्वजांनी पूर्वपार पूर्वजांनी जी देवीची जाग्याची ही जतनाय केल्या आणि ह्या जागेबद्दल जो आमचा आदर सन्मान आणि भावना असा देवी प्रती तशीच ह्या देवीच्या जाग्या प्रती आमची सगळ्यांची तशीच भावना आणि खरे म्हटल्यार जो कोण ह्या जागेचं जे पद्दतीन आतां विचार करता यूज करपाक तो एकदम चुकीचे पद्धतीचा विचार तेचो असा आणि खरेंच तर तेका आमच्या ग्रामदेवी शांतादुर्गा प्रती थोडो तरी भाव असा एक देवीचे स्थान कळंगुटीची आमची ग्रामदेवता अशा देवीच्या जाग्यार हो सुएज ट्रिटमेंटाचो पंपींग स्टेशन घालप हेचे इतके वायट गजाल ना हांव त्या परत एकदा अपील करता जे कोण हे फुडें सरल्यात हे चुकीचे काम या देवीच्या स्थळां जाग्यार करपाक ते तेंच्यांनी व जागो दुसरेकडे घेवचो कुळंगुटीन आनी आणि आणि वेगळे जागे खूप असो योग्य असो जागो तेंच्यांनी घेवचो आणि हांगासर जी हळशीक देवीच्या जाग्यार ते ती ते तेंची करची त्यांची असो हांव हा मना मनापासून आनी एकदां अपील करता आणि जो गावच्या लोकांचे जे काळीज दुखोन त्यांच्यानी हे काम हंगर करचे न्हू आणि जेणे जेणीन देवीच्या अशा बऱ्या किंवा देवीच्या बद्दल असे वाईट विचार दवरल्या पण तेणीन देवीन त्यांना केन्नाच त्यांची उदरगत करूंक ना आणि देवीक वगत लागचो ना अशा लोकांक तेंचो जागो दाखोवपाक तेन्ना परत एकदा सांगता अशा जाग्याचेर जे देवीचो जागो आसा तेचेर ही अशी हळशीक हांगासर त्यांच्यानी हाडची न्हू